उन्हाळ्यात या काही पदार्थांना हात पण लावू नका. असे काही पदार्थ आहेत जे उन्हाळ्यात खाल्ले नाही पाहिजे. मित्रांनो, आता उन्हाळा आला असल्यामुळे आपल्याला घाम येण्याचे प्रमाण वाढलेले आहे आणि त्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची मात्रा खूप कमी होत चाललेली आहे. या सगळ्या परिस्थितीमुळे आपल्याला अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागते, जसे की डिहायड्रेशन, कावीळ, डायरिया किंवा फूड पॉयझनिंग यासारखे आजार आपल्याला होऊ शकतात. गरमीमध्ये आपल्या शरीरातील साखर आणि मिठाचे प्रमाण कमी होत जाते आणि त्यामुळे आपल्याला कमजोरी येऊ लागते. यासारखे आजार आपल्याला नाही झाले पाहिजे यासाठी आपण आपल्या शरीराची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की असे काही पदार्थ आहेत जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये खायचे नाहीत आणि असे काही पदार्थ आहेत जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये खायचे आहेत. चला तर मग मित्रांनो, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला चाय आणि कॉफी पूर्णपणे टाळायचे आहे, कारण चाय आणि कॉफीचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये गरमी वाढते आणि त्याचबरोबर यामध्ये कॅफिन यासारखे भरपूर तंतू पदार्थ असतात, ज्यामुळे तुम्हाला डिहायड्रेशन होऊ शकते आणि जुलाब यासारख्या समस्या होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो चहा आणि कॉफी आपल्याला गरमीच्या दिवसांमध्ये टाळायची आहे. जर तुम्हाला चाय आणि कॉफी प्यायची सवय असेल तर तुम्ही सकाळच्या वेळी थोड्या प्रमाणात ग्रीन टी पिऊ शकता. यानंतर तळलेले पदार्थ आणि जंक फूड म्हणजेच बाहेरचे खाद्यपदार्थ जे आपल्या स्वास्थ्यासाठी अजिबात चांगले नसतात. जर आपण पाहिले तर फक्त गरमीमध्येच नाही तर आपल्या शरीरासाठी या पदार्थाचे सेवन कधीही कमी केले तर अत्यंत फायदेशीर ठरू शकते. म्हणूनच तळलेले पदार्थ गरमीच्या दिवसांमध्ये खाणे हे आपल्या शरीरासाठी आणि आपल्या स्वास्थ्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. त्याचबरोबर जर तुम्ही मांसाहारी असाल तर तुम्हाला गरमीच्या दिवसांमध्ये मटण, चिकन आणि मासे यासारखे पदार्थ टाळायचे आहेत, कारण यासारखे पदार्थ खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये गरमीचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे आपल्याला शरीराचे आजार होऊ शकतात. आणि त्यामुळे मित्रांनो, आपल्याला मांस, मटण खाणे टाळायचे आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स. तुम्हा सर्वांच्या मनामध्ये हा विचार आला असेल की ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतात, तर गरमीमध्ये ड्रायफ्रूट्स का खाऊ नयेत? तर याचे कारण म्हणजे जर आपण जास्त प्रमाणात ड्रायफ्रूट्स खात असू तर ते आपल्या शरीरात उष्णता निर्माण करू शकतात आणि त्यामुळे आपल्या शरीराला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. त्यासाठी गरमीमध्ये आपल्या ड्रायफ्रूटचा वापर कमी प्रमाणात करायचा आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स खायचे असतील तर तुम्ही त्याचा वापर भिजवून करू शकता. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया की कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला गरमीमध्ये खाल्ल्या पाहिजेत. तर सर्वप्रथम कलिंगड. उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनपासून वाचण्यासाठी आपल्याला कलिंगडाचे सेवन करणे अत्यंत फायदेशीर ठरू शकते. कलिंगडमध्ये फायबरची मात्रा जास्त प्रमाणात असते. या व्यतिरिक्त व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन B5 अशा प्रकारचे अनेक व्हिटॅमिन्स कलिंगडमध्ये आढळतात. जर तुम्हाला कलिंगड खाण्यासाठी वेळ मिळत नसेल तर तुम्ही कलिंगडाचा ज्यूस देखील पिऊ शकता. त्यानंतर गरमीच्या दिवसांमध्ये कोल्ड्रिंक्स पिण्याऐवजी सतूचे पाणी पिणे अधिक फायदेशीर ठरते. त्याचबरोबर मित्रांनो, आपण गुलकंदचा देखील वापर करू शकतो. गुलकंद आपल्या शरीराला गारवा देण्यासाठी खूप मदत करते. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशनपासून वाचण्यासाठी गुलकंदचा वापर केला जातो.
यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी यासारखे व्हिटॅमिन्स खूप प्रमाणात असतात. गुलकंद आपल्या इम्युनिटी सिस्टमसाठी अत्यंत फायदेशीर असते. जर आपण जेवणानंतर एक चमचा गुलकंद खाल्ला तर यामुळे आपले अन्न पचण्यासाठी आपल्याला खूप फायदा होतो. त्यानंतर मित्रांनो, काकडी आपल्याला जेवढ्या प्रमाणात शक्य असेल तेवढ्या प्रमाणात आपण गरमीच्या दिवसांमध्ये काकडीचे सेवन करायला पाहिजे, कारण काकडी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारची हानी होत नाही, उलट आपल्या शरीराला थंडावा मिळतो, कारण यामध्ये व्हिटॅमिन ए, D1, D6 vitamin यासारखे विटॅमिन्स असतात. यामुळे आपले शरीर स्वास्थ्य चांगले राहण्यास आपल्याला खूप मदत होते आणि डिहायड्रेशनपासून आपण वाचू शकतो. काकडीमध्ये 90% पाणी असते, त्यामुळे डॉक्टर देखील आपल्याला गरमीच्या दिवसांमध्ये काकडी खाण्याचा सल्ला देतात. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आपल्याला ताक देखील प्यायले पाहिजे, यामुळे आपली इम्युनिटी सिस्टम चांगली राहते. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिक तत्वे आढळतात. यामध्ये पोटॅशियम, प्रोटीन्स यासारखे औषधी गुणधर्म असतात आणि हे औषधी गुणधर्म आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक असतात. म्हणून आपण रेग्युलर ताक जर पिलं तर गरमी ही 7 दिवसांमध्ये दूर होऊ शकते. म्हणून म्हणतात की ताक हे आपल्या शरीरासाठी अमृतासारखे असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला उन्हाळ्यामध्ये काही पदार्थ खायचे आहेत आणि काही पदार्थ खायचे नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.